Ashti तालुक्यातील सांगवी या छोट्याशा गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची शनिवार दिनांक दहा मे रोजी प्रतिष्ठापना करण्यात आली. ही प्रतिष्ठापना जवळपास पन्नास बौद्ध भिक्खूंच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सांगवी गावातील समस्त भीमसैनिकाच्या अथक परिश्रमातून पार पडलेला आहे. त्याचबरोबर सांगवी गावामध्ये अत्यंत सुंदर अशा पद्धतीने बौद्धविहारही त्या ठिकाणी निर्माण करण्यात आले आहे. भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनीही मानवतेच्या कल्याणासाठी, समतेसाठी आणि सामाजिक न्यायासाठी महान कार्य केले आहे. त्यांची मूर्ती प्रतिष्ठापना करणे हे फक्त एक धार्मिक किंवा सांस्कृतिक कृती नसून ती सामाजिक परिवर्तनाची आणि मूल्याची साक्ष आहे. गौतम बुद्धांनी जगाला शांती, करुणा, अहिंसा, समता व मध्यम मार्गाचा संदेश दिला आहे. त्यांच्या उपदेशामुळे कोट्यवधी लोकांनी आत्मिक आणि नैतिक उन्नती साधली. त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही सतत त्यांच्या शिकवणीची आठवण करून देणारी आहे. बुद्धमूर्तीसमोर बसून ध्यान करणे म्हणजे अंतर्मनात शांतता, संयम आणि विवेक जागृत करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत आणि दलित, वंचित, शोषित समाजाचे खरे उद्धारक होते. त्यांनी समतेचा, शिक्षणाचा, स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा मार्ग दाखवला आहे. त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारून नव्या सामाजिक क्रांतीची सुरुवात केली. बाबासाहेबांची मूर्ती म्हणजे त्यांच्या विचारांचे प्रतीक आहे. ती आपल्याला सतत प्रेरणा देते की अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शेवटी तथागत भग भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेबांची मूर्तीची प्रतिष्ठापना म्हणजे दृष्टीची प्रतिष्ठापना आहे. एक समतेची, बुद्धीची आणि न्यायाची दृष्टी आणि केवळ दगडाची मूर्ती नाही, तर ती आपल्या अंतर्करणाची जपण्याची मूल्य आणि मार्गदर्शक विचार आहेत. त्यामुळे अशा प्रतिष्ठापनांना समाजाला दीर्घकालीन आणि सकारात्मक प्रेरणा परिणाम होत असतो. आणि या कार्यक्रमाला सर्व भीमसैनिक, उपासक, उपासिका उपस्थित होते. त्याचबरोबर आलेल्या सर्व बौद्ध भंतेंनी उपस्थित सर्व उपासक उपासिकांना धम्मदेशनाही दिली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचि पटिपन्नो भगवतो सावक संघो।
काय जय भीम.
यदिदं चत्तारि पुरिसयुगानि।
आठ पुरिस पुग्गला एस भगवतो सावक संघो आहुनय्यो पाहुनय्यो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो।
एक मिनिट, एक मिनिट.
महिला पुरुष को उपासक उपासिका कहते हैं। उपासक उपासिका होने के बाद, बुद्ध धम्म संघ के शरण जाने के बाद लगता है कि हम भी अच्छा करें, लगता है हम भी पुण्य करें, धम्म करें। तो बार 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 तथागत बुद्ध कहते हैं, समझाते हैं, पुण्य करना है, धम्म करना है तो हर उपासक उपासिकाएं याद रखो, दानं ददन्तु सत्ताय, श्रद्धा पूर्वक दान देना है। बाबा साहब की पुण्याई अब हम मांगने वालों में नहीं, देने वालों में आया है। इसलिए श्रद्धा पूर्वक दान देना है। दान देना है, अपने पास रहा तो हम दान दे पाएंगे। ऐसा नहीं ना कि वहां से लिया, हाँ ये पानी लो, वहां क्या है, हाँ ये भी फूल लो, वहां का मोबाइल लो, ये भी दान। दूसरों से एक हाथ से उठाया, दूसरे हाथ से दे दिया, क्या उसे दान कहते हैं क्या? जो मेरा है, जो मेरा अपना है, वो चीज मैं दान दे सकता हूं। तो अपने पास दान देने की वस्तु हो, अपने पास दान देने के लिए पैसा हो, उस तरह से खूब मेहनत करना चाहिए, खूब परिश्रम करना चाहिए। पाप किए बिना, भ्रष्टाचार किए बिना, गलत रास्तों पे गए जाए बिना, अच्छे काम करते हुए, सम्यक आजीविका करते हुए खूब मेहनत से धन कमाना है, खूब परिश्रम से पैसा कमाना है। फिर उसको समविभाजन करते हुए एक मेहनत का टुकड़ा, एक कमाई की टुकड़ा निरंतर दान देना है। दान देने से बहुत बड़ा पुण्य होगा, आगे का पुण्य भी करते करते जा पाएंगे। इसलिए पुण्य करना है तो दान देते जाना है।
फिर शीलं रक्षन्तु सर्वदा, हमेशा हमेशा शील सदाचार पालन करना है। कम से कम गृहस्थ में रहने वाले पांच शील पालन करना है। हिंसा नहीं करना, चोरी नहीं करना, व्यभिचार नहीं करना, झूठ नहीं बोलना, नशा पता सेवन नहीं करना। और ये।